Hindi Marathi City News.
Kalamb तालुक्यातील सुकळी या गावातील जिल्हा परिषद शाळेतील अमोल पालेकर आणि संदीप कोल्हे या दोन शिक्षकांच्या काही दिवसांपूर्वी ऑनलाईन प्रक्रियेत बदली झाली आहे. यामुळे पालकांसह ग्रामस्थ आक्रमक झाले असून शिक्षकांची बदली थांबवण्यासाठी शाळेला कुलूप ठोकले. तशी शाळेच्या आवारात विद्यार्थी पालकांसह ग्रामस्थांनी साखळी उपोषणास प्रारंभ केलाय. शाळेत एकूण पासष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कळंब तालुक्यातील सुकळी येथील जिल्हा परिषद शाळेत पहिली ते पाचवी वर्गापर्यंत शाळा आहे. काही दिवसांपूर्वी येथील दोन शिक्षकांची ऑनलाईन बदली करण्यात आली. दोन्ही शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड, शिकवणीची पद्धत व विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शनासह भविष्य हे शिक्षणातूनच याचे योग्य धडे दिले. पालकांनाही शिकत असलेल्या मुलांमध्ये शिक्षणाची ओढ, शिक्षणाचे महत्त्व व शैक्षणिक कौशल्य दिसून आले. यावेळी संदीप दरणे, ज्योत्स्ना सतीश जाधव, रुद्र मनोहर डोरले, अवंती दीपक दरणे यांनी सांगितले की शाळेतील दोन्ही शिक्षकांनी गत काही वर्षापासून विद्यार्थ्यांना शिक्षणासह संस्कृत संस्कार दिले. यामुळे हे दोन्ही शिक्षकांची झालेली बदली ही स्थगित करण्यासाठी सुकडी गावातील पालकांसह ग्रामस्थांनी शाळा समितीच्या वतीने शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले. तसेच सदर बदलीला स्थगिती न दिल्याने एकच नवीन शिक्षक त्यांच्या ठिकाणी दिल्यामुळे नवीन शिक्षकाला शाळेत प्रवेश करण्यास बंदी घातली होती. अशातच शुक्रवारी संतप्त ग्रामस्थांनी शाळेतील विद्यार्थ्यांना बाहेर काढून शाळेला कुलूप ठोकले. तसेच शाळेसमोर मंडप टाकून विद्यार्थी पालकांसह ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू केले. विद्यार्थ्यांचे होत असलेल्या नुकसानाला जबाबदार कोण राहणार असा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव कल्पना भगत, मी इथली रह रहिवाशी आहे आणि आमच्या शाळेमध्ये खूप लॉस झाला, कारण अ, आम्हाला पालेकर अ, सर आणि कोल्हे सर अ, हे आमच्या मुलांना, आमच्या मुलाप्रती इतके प्रामाणिक होते आणि गावाप्रती सुद्धा प्रामाणिक होते आणि ते खूप चांगले शिकवायचे. विद्यार्थी त्यांनी खूप छान बनवले आहे, तयार केलेले आहे. आज छोटे छोटे असून ते भाषणं देतात, पुण्यापर्यंत जाऊन आले आहे. म्हणून आम्हाला त्या सरांची खूप गोडी आहे. आता हे नवीन सर आले, त्यांचा पण आम्ही आधारच आद आदरच करतो, ते पण आम्हाला हवे आहे, पण ते सुद्धा सर आम्हाला पाहिजे.
उत्तम दरणे, मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आहे. आमच्या इथे जिल्हा परिषदेची एक ते पाच वर्ग असलेली शाळा आहे. या शाळेमध्ये दोन हजार सतरा अठरा पर्यंत म्हणजे आमच्या गावात फक्त शाळा आहे आणि मुलं शाळेत जात होते, घरी येत होते, बाकी असं काहीही नव्हतं. परंतु दोन हजार अठरा मध्ये हे जो दोन शिक्षक आले, अमोल पालेकर सर व संदीप कोल्हे सर यांनी या शाळेत आले तेव्हापासूनच बरेच असे नवनवीन उप नवनवीन उपक्रम राबवून या शाळेला जिल्ह्यात पहिल्या नंबरपर्यंत पोहोचवलं. आमच्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेतून मागच्या वर्षी जिल्ह्यातील पहिला क्रमांक प्राप्त झाला आणि असे बरेचसे पुरस्कार त्या शिक्षक होते तोपर्यंत प्राप्त झाले या शाळेला आणि या गावाला सुद्धा त्यांनी जिल्ह्यावर पोहोचवलं. त्यामुळे त्यांची आता अचानक बदली झाली. बदली झाली बदली हा शासनाचा भाग आहे हे आम्ही समजू शकतो, परंतु ही बदली या चालू सत्रामध्ये न होता एवढं सत्र तरी किमान शासनानं आम्हाला तेच शिक्षक द्यावं याच्यासाठी आम्ही हे उपोषण व शाळा बंद आंदोलन करत आहे.
नमस्कार, मी ज्योत्स्ना सतीश जाधव, सुकळ्यामध्ये I C R म्हणून कॅडर म्हणून काम करत आहे मी आणि एक माता म्हणून बोलत आहे. एक आमची जिल्हा परिषद शाळा एक ते पाच मध्ये शाळा आहे आमची. शाळेमध्ये म्हणजे आता नवीन शिक्षक आले तेव्हापासून आमचे नवीन उपक्रम उपक्रम होत आहे आणि शाळा ही अं, पहिल्या क्रमांकावर आलेली आहे आमची शाळा. आज ते शाळेच्या अं, शिक्षकांची बदली झाल्यामुळे आम्हालाच नाही तर मुलांना सुद्धा आणि प- पूर्ण गावकऱ्यांना दुःख झालेलं आहे. प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की आमचं एवढं सत्र त्यांनी काढून द्यावे आणि आम्हाला आमच्या शिक्षणाचं नुकसान, मुलांचं नुकसान नाही करावं त्यांनी.
आमच्या शाळेला लॉक ठोकून उपोषण मांडलेले आहे. आमचे सर वापस यावे आणि आम्हाला नवीन सर सुद्धा पाहिजे, हीच माझी विनंती. आणि आमचा जो नुकसान झाला आहे त्यांची भरपाई कोण करून देणार आम्हालाही माहीत नाही.
व्यथा ही सांगावी कुणा, कधी येणार सर तुम्ही पुन्हा, कधी येणार सर तुम्ही पुन्हा. शाळेला टाळे लागले, मुले उन्हाळ झाले, मिटेल कधी ही वंचना, कधी येणार सर तुम्ही पुन्हा, कधी येणार सर तुम्ही पुन्हा. तो सुमधुर अमुचा परिपाठ, अंगवळणी अमुच्या मुखपाठ, देई स्फूर्ती अमुच्या मना, कधी येणार सर तुम्ही पुन्हा, कधी येणार सर तुम्ही पुन्हा. अभ्यास त्या वेळीचा किती आनंदी खेळी मेळीचा, आठवत अमुच्या बालमना, कधी येणार सर तुम्ही पुन्हा, कधी येणार सर तुम्ही पुन्हा. आठवते ना ती बाराखडी अन ती सौम्य छडी, व्यथा ही सांगावी कुणा, कधी येणार सर तुम्ही पुन्हा, कधी येणार सर तुम्ही पुन्हा. देवा बालकाची आस कर पुरी, एवढी तरी कृपा करी, नाही करमत आता शाळेविना, कधी येणार सर तुम्ही पुन्हा, कधी येणार सर तुम्ही पुन्हा.
आज अ, आमच्या सुकळी गावामध्ये अ, आंदोलन चालू आहे. तर अ, त्या आंदोलनामध्ये आज अ, अ, शिक्षण अधिकारी आपल्या इथे येऊन गेलेले आहेत. त्यांनी असं सांगितलं की बा एक शिक्षक तर पाठवलेला आहे आणि दुसरा शिक्षक पुन्हा देऊ म्हणून, पण आम्हाला ते मा- अट मान्य नाही आहे आणि आम्हाला दोन्ही शिक्षक आमचे जे जुने आहे तेच आम्हाला एका सत्राकरिता आम्हाला देण्यात यावे असे आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने किंवा सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
Hindi Marathi city news.